दार उघड, दार उघड.
नको नको,
मला करून झाले.
नाही येतं इथून वारं. बघ खिडकी उघडली मी आता.
खिडकी नको ना, खिडकी नको.
हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे माझ्या चॅनलवर. तर साडेनऊ वाजलेत आणि बघितलं ना तुम्ही घरामध्ये किती अंधार पडला होता. तर मी ही लाईट लावली, ती ऑफ करते. तर अंधार पडला होता, मग मी ही खिडकी उघडली आहे आणि आज सकाळपासूनच ना खूप पाऊस चालू आहे.
खिडकी नको उघडू, खिडकी उघडू नको, दार उघड.
का दार उघडू?
हा.
ओके उघडा. जायचं नाही हा कुठं, पाऊस पडतोय बाहेर पण. काय बाळा या इकडं, चला. गुड बॉय सोनू, माझं सगळं ऐकतो. हम्म
आपण मोबाईल आणू नका.
आण ना. तर साडेनऊ झालेत आणि आंघोळ झाली आहे माझी आणि मी आज हा ड्रेस घातलाय आणि ना थोडंसं रेडी पण व्हायचंय. आयब्रोज तर काय इतके वाढलेत, पण हिंमत होत नाही आता पार्लरमध्ये वगैरे जायची, कारण इतकी गर्दी असते ना आता पार्लरमध्ये. तर राहू दे थोडे दिवस <laughs> असेच असं वाटते. आणि हा पिंपल कधी जाणार आहे काय माहिती बाबा, खूप विचित्र दिसायला लागलाय चेहऱ्यावरती. आणि मी ना थोडंसं आता पाणी घेतलंय प्यायला आणि चहा घेते, नाश्ता करते थोडासा आणि मग भेटते तुम्हाला मी रेडी होताना.
तर झाला माझा चहा पाणी नाश्ता करून आणि ना मी आता थोडंसं रेडी होणार आहे, कारण मला एक दोन तीन व्हिडिओज शूट करायचे, ते रिव्ह्यूज आहेत थोडक्यात. ॲमेझॉनवरून मी काही वस्तू मागवल्यात आणि <clears throat> मला बघणारे शेवटी म्हणजे माझ्यासारख्याच आया असणार आहेत, तर त्यांना थोडीशी हेल्प व्हावी म्हणून तर सोनूशी रिलेटेड असं सामान मागवलं आहे मी थोडंसं, तर त्याचाच रिव्ह्यू व्हिडिओ करायचा आहे मला. आणि थोडंसं रेडी होते कारण व्लॉगमध्ये काही असंच असतं नेहमी, म्हणजे जे रिअल आहे तेच दाखवते मी. आता वेगळं तर काही दाखवणार, जे आहे माझं नॅचरल लुक तेच दाखवते. तर थोडंसं रेडी होते म्हणजे ते व्हिडिओ शूट करून घेते थोडंसं. तर चला मग तुमच्यासोबतच होते रेडी.
झाले माझे व्हिडिओ शूट करून, तर तीन व्हिडिओ शूट केले मी. आणि आता हे चेहरा साफ करणार आहे, थोडा वेळ आराम करते आता मी आणि तुम्हाला थोड्या वेळाने भेटते. सोना, गुड इव्हनिंग. पावणे पाच झालेत आणि सोन्याचे पप्पा आले. तर चहा ठेवलाय मी आणि चहा सोबत खायला हवंय तर तू आला म्हणायचं,
मी आले मी आले मी आले. अग बिस्किट
मी आले म्हणतोय तू.
आवडते आवडते बिस्किट.
देऊ का तुला?
हा पप्पा दाखवून देऊ का?
एकच देणार. कुठला पाहिजे?
एक ग्लास
ऑरेंज. ऑरेंज देऊ का हे देऊ चॉकलेट?
ऑनलाईन
हे मग हे ऑरेंज हे.
नको. हा. बिस्किट सापडली.
तर त्यांना चहा सोबत खायला काहीतरी हवंय म्हटलं ते भजी कर, जरा पावसाचं वातावरण आहे तर भजी खावीशी वाटते, तर मी भजी करते आता. चहा उकळायला लागला इकडे, तर तोपर्यंत मी भजी बनवून घेते.
केला केला खाऊ. Wow!
काय चाललंय सोनूचे पप्पा? हा पिवळा ड्रम पण तिकडे ठेवा ना, इथं अडचण करूच नका काय आईचं ना. हा काय झालं? मच्छर चावतंय?
ए.
तू ये वर चल बबड्या, हम्म वर ये, बघू इकडे तोंड बघ, ये वर. मी आणि सोनू ना इथं बसलोय वरती, कारण तो मध्ये मध्ये करतोय पप्पांच्या आणि तो इथून पडेल बिडेल म्हणून मी पण बसली साईडला. आणि असं पण हे असलं काम ते मला कधीच सांगत नाहीत, कारण हे थोडं रिस्की असतं काम. तर सोनूचे पप्पाच करतात ते आणि मस्त चाललंय त्यांचं काम. शेत शेत खुरपायला चालू आहे. हाय करा हाय. भुईमुग आहे का काय ते? मम्मीच्या कुंडीत केवढा आलाय.
हाय. आव.
उठून बस ना, उठून बस ना
असं घे.
असं. सोनू ना तोंडात पाय धुतले सोनूनी, नवीन नवीन कपडे घातले छान छान, आणि आता इथे येऊन लोळतोय गाढव. तुला माहिती का गाढव काय असतं? आणि ना माझं नाव सांगितलंय सोनूने आल्या आल्या पप्पांना.
गाना गाना
काय सांगितलं, काय सांगितलं रे सोनू? आ आईने काय केलं म्हणलं?
आईने काय केलं रे सोनू?
काली किती घेतले
ए
मेकअपच काय म्हणलं ना तू? काय केलं आईने?
काय केलं होतं?
मी पण
<laughs> पप्पा घरी आले, पप्पा दिसल्या दिसल्या पप्पांना काय सांगतोय ते, पप्पा आईने ना मे मेपंग केलाय मेपंग. <laughs> त्यांना समजलंच नाही. परत म्हटलं काय म्हणतोय आम्ही, म्हणलं मेकअप म्हणतोय तो. <laughs> आईने ना मेपंग केला मेपंग.
तू ये ना वरती सोनू, ये चल. अरे ते बघ ते किडा ये ना तुला चावायला खालती, ते बघ पायापाशी, ये ये ये.
कुठं कुठं
अरे ते बघ त्याच्यात हाय तर ये ये वर चल.
कुठं नको ना.
लावायचं का भुईमुग आपण थोडा?
बावटावन मला बावटावन बावटावन मला बावटावन बावटावन मला बावटावन बावटावन.
का हरळी काढल्यावर लावू ना, हरळी काढल्यावर लावू की. हा मग ये ना वर तू, तिकडून ये. थांब मला घेता येत नाही. थोडं थोडंच द्या, एक एक दोन घोट, एक दोन घोट. हम्म घ्या हातात. पहिला पहिले फिनिश कर दुधू, आणि नंतर ना हे, आणि नंतर गेम खेळ, नंतर गेम खेळ.
नाही, हे छोटे छोटे प्लेट्स.
तोपर्यंत दे मी धरते.
ऐक ना, तोपर्यंत काय करतो मी खेळतो.
हा आता मी सोनूचा व्हिडिओ काढते मी, बघू जरा कसा पितोय दुधू. थांबा ना,
हां दाखव आईला, दाखव पिऊन लावतो. तू हे कर, दूध पिऊन दाखव.
फिनिश हा सगळं, आणि फिनिश करून दाखवाय.
हां फिनिश केलेलं दाखव ना मग तू.
पहिलं मला दाखव फिनिश केलेलं, दाखव दाखव.
थोडंसं आहे ना ऐक.
आहे की. आहा सोनू गुड बॉय झाला. आहा आता हे सगळं संपवणार हो, आता हे पण सगळं संपवणार आहे सोनू.
वाव, हां बघ आणखीन आणखीन पितो बघ, बघ किती छान पितोय बघ सोनू. ठीक का?
बघू.
हो का बघ. आहा बघ आता लगेच फिनिश करतो.
आहा वाव, अयो
छान आहे का?
नखरे करते. नीट पी नीट पी. बघू.
फिनिश केल्यावर दाखव हा आईला. ओके, आणखीन आणखीन आहे बघ, बघ आणखीन आणखीन बघ आता सोनू कसा फिनिश करतो बघ.
ओके अजून सगळं सगळं ग्लासातलं पिऊन टाकणार तू?
हा मग
हो
तुझ्या हाताने बाबा, तू पे तू प्यायचं,
तसं नाही बाबा.
तू तुझ्या हाताने पकड ना. तुला सिद्धांत काकाची गोष्ट सांगायची ना, मग तू फिनिश कर.
थांब, ते पी ना पहिला, फिनिश
दुसरा सांग ना.
तू पी आणि प्यायला दाखव मला फिनिश झालेला.
करून दाखव ना. ओके. अरे आणखी नाही ना याच्यात. सिद्धांत काका काय करतो माहिती का?
नाही बस.
नाही, थोडं प्यायचं तेवढं.
धरे बघ.
अयो झोप झोप, अयो झोपला कसं काय?
अरे झोपला झोपला,
उठा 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 उठा, उठ उठ रे बबड्या, उठ रे बबड्या, उठ रे बबड्या, उठ रे,
अरे झोपला की सोनू झोपला. सात वाजता झोपलास सोनू.
उठ उठ. सोनू चला ना झोपू आता आपण.
नको, आपण फुगा बघू.
का हो काय का ते बोलू ने काय आहे?
फुगा
बर ठीक आहे,
काय आहे?
तू सांग. नीट बस, मांडी घाल आणि व्यवस्थित बघते.
गाडी
नीट बस, सरळ बस,
काय
सरळ बस पेलो. हम्म हम्म बघा काय काय. बर जाऊ दे ना, राहू दे ना, ठेवून दे आता.
काय?
साडे दहा झाले, झोपायचं आहे आपल्याला.
हम्म
हम्म ठेवतो का?
नेटिवट
का
नेटिवट
ठेव ना, झोपू ना आपण.
नको.
रात्रीचे सव्वा दहा झालेत आणि इथं अंथरूण वगैरे टाकली आहेत. मी कपडे सुद्धा चेंज केले. आता झोपायचंय तर सोनूला अभ्यास सुचलाय ना, आता अभ्यास करणार आहे तो. अंथरूण वगैरे टाकून झाली आहेत, त्याला म्हटलं चल झोपूया आपण, तर नाही झोपायचे. तर एक मिनिट, तर व्हिडिओला एंड करायचं राहून गेलं माझं. तर सोनूचे पप्पा जरा बाहेर गेलेत गाडी गाडीचं बघण्यासाठी, कारण आत्ताच एक म्हणजे फोन आला होता मम्मीचा की माझी मामी आहे, तर मोठी मामी, सख्खी मामी माझी, तर मामींचा सख्खा भाऊ सख्खा भाऊ हे वारलेत, तर इथे वैरागमध्येच असतात ते. तर ती न्यूज कळाली मगाशीच. <clears throat> तर सोनूचे पप्पा म्हणतात ते की जावं लागेल, आणि आमची गाडी छोटी आहे म्हणजे ॲक्टिवा, तर या पावसाच्या दिवसात थोडंसं छोटी गाडी नाही का स्लिप व्हायची शक्यता असते.
गाडी.
तर सोनूचे पप्पा मग गाडीचं काही बघायला गेलेत, काय होतंय ते. बहुतेक ते मित्राचीच गाडी घेऊन जातील त्यांच्या, मोठे म्हणजे मोठ्या बाईक ज्या असतात त्या, तर त्याच्यासाठी गेलेत ते. आणि आम्ही अंथरूण वगैरे टाकली आहेत. आणि हे बघा हे मागे काय केलंय, इथे पण सोनूने मार्करने अभ्यास करून ठेवलाय, तर हे जाईल की नाही काय माहीत.
तर झोपायची तयारी झाली आहे, ते येतं ते म्हणून थांबली आहे मी. सोनूला म्हटलं झोपू, तर नाही झोपणार तो, पप्पा आल्याशिवाय तर नाहीच झोपायचा. तर व्हिडिओला मी करते इथेच एंड. I hope हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नसेल केलं अजून तर करून टाका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.
तू पण बाय बाय.
तू बोल ना सोनू. करा लाईक करा, शेअर करा,
लाईक, शेअर,
सबस्क्राईब करा,
शेअर,
सबस्क्राईब करा.
शेअर.
भेटूया उद्या. हां,
उद्या भेटू.
तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.
<laughs> सोनूला ना ते तोपर्यंत बाय बाय खूप आवडतं. तो घरामध्ये पण त्याचं तेच चालू असतं, तोपर्यंत बाय बाय, तोपर्यंत बाय बाय. अजून एकदा बोल मग.
हाय.
हाय.
<laughs>
<laughs> बरं गुड नाईट बोल. Good night, sweet dreams, sweet dreams.
Good night. I.
भेटूया उद्या, बाय बाय.